नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहूया आपल्या मनामध्ये सतत काही ना काहीतरी विचार चालू असतात. मग हे विचार थांबत अजिबात नाहीत. काही ना काहीतरी सतत विचार करण्याची सवय आपल्याला लागलेली असते आणि मग ही सवय घालवायला बराच वेळ लागतो आणि ती तशी सहजासहजी जाणारी नाही. सकाळी उठल्यानंतर आपण कोणतं तरी गाणं ऐकतो व हे गाणं दिवसभर आपण गुणगुणत राहतो. सकाळी उठल्यानंतर कुठला तरी विचार आपल्या मनामध्ये येतो व तो विचार दिवसभर आपल्याला त्रास देत राहतो, पण शेवटपर्यंत झोपेपर्यंत तो विचार आपल्या डोक्यातून जात नाही. हा अनुभव तुम्हाला बऱ्याच वेळेला आला असेल. मग आपले विचार थांबावे यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. तर ते काय केलं पाहिजे हे आपण आज समजून घेऊया. तुम्ही पाहिलं असेल, बऱ्याच जणांना अशी सवय असते की दरवाजा लावल्यानंतर परत कुलूप लावलं की नाही हे परत जाऊन ओढून पाहून घेतात. त्यांच्या मनामध्ये सतत काही ना काहीतरी शंका असते की आपण केलेली कृती ही नक्की व्यवस्थित झाली आहे किंवा नाही झाली. असाच मनाचा अशक्तपणा आपल्या शरीरामध्ये तयार होतो आणि मन संकुचित होत जाते, स्वतःवरील आत्मविश्वास कमी होत जातो आणि अशाच पद्धतीने दुर्बल मन घेऊन आपण जगत राहतो. आणि असं हे जर दुर्बल मन तुम्हाला नको असेल तर तुम्हाला काहीतरी साधना करणं गरजेचं आहे. मग ही साधना आपण कोणती करायची? त्यासाठी साधेसे प्राणायामसुद्धा तुम्ही करू शकता, जेणेकरून तुमच्या मनातील विचार तुमच्या ताब्यामध्ये येतील व हे विचार सर्व नियंत्रणात आले की तुम्ही मनाच्या साम्राज्यावरती राजा होऊन राहू शकता. आपले विचार थांबले पाहिजेत असं बऱ्याच जणांना वाटतं. त्यासाठी ही गोष्ट फार महत्त्वाची आहे. यासाठी साधा प्राणायाम तुम्ही करू शकता. खोलवर श्वास घेणे व खोलवरती श्वास सोडणे, म्हणजे श्वास घेताना श्वासाकडं लक्ष राहिलं पाहिजे. श्वास तुम्ही घेतला व सोडला की मनातल्या मनामध्ये एक आकडा मोजा. श्वास घेतला व सोडला की मनातल्या मनात दोन आकडा मोजा. अशा पद्धतीने तुम्हाला 100पर्यंत मोजायचं आहे.
100पर्यंत श्वास मोजताना जर तुमच्या मनामध्ये एखादा विचार आला व तो विचार जर विचार करताना तुमच्या हे लक्षात आलं की आपण काउंटिंग करायला विसरलेलो आहोत, तर त्याला तुम्ही पॉज 1 असं म्हणा. सपोज करा श्वास घेताना तुम्ही काउंटिंग करत आहात व 20वर आल्यानंतर तुम्ही श्वासोच्छ्वास करत आहात व मोजत आहात हे तुम्ही विसरून गेलात, तर तुम्ही काय म्हणाल? पॉज 1. असे 100पर्यंत तुमचे किती पॉज होतात हे पाहण्याचा प्रयत्न करा. मग तुमच्या लक्षामध्ये येईल की जर तुमचे 10 पॉज होत असतील तर रोज केल्यामुळे या पॉजची संख्या ही कमी कमी होत जाईल. तुमचं मन तुमच्या नियंत्रणामध्ये यायला लागेल व काही दिवसांनी तुम्ही मनाचे स्वामी झालेले असाल. मनातील विचार हे पूर्णतः थांबणे अत्यंत गरजेचे आहे व ते विचार न थांबल्यामुळं आज आपली अवस्था अशी आहे व ते थांबण्यासाठी मी जी साधना तुम्हाला सांगितली ती जर तुम्ही रोज केली तर तुमचं मन निर्विचार व्हायला वेळ लागणार नाही. आणि ही जर माहिती तुम्हाला आवडली असल्यास तुमच्या मित्रांना व फॅमिलीलासुद्धा शेअर करा.